श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा चांगू काना ठाकूर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेल्या बाराव्या राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका या राज्यातील सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या स्पर्धेत पुण्याच्या रंग पंढरी संस्थेच्या बरड एकांकिकेने सर्वात उत्कृष्ट कामगिरी करत बाराव्या पर्वातील अटल करंडकावर आपले नाव कोरले. त्यांना मान्यवरांच्या हस्ते एक लाख रुपये व मानाचा अटल करंडक प्रदान करून गौरवण्यात आले. तसेच यावर्षी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा अमृत महोत्सव वर्ष असल्याने या महत्त्वपूर्ण वर्षानिमित्ताने गौरव रंगभूमीचा पुरस्काराने ज्येष्ठ रंगकर्मी नीना कुलकर्णी आणि सुनील बर्वे या दोन रंगकर्मीचा गौरव करण्यात आला. या सोहळ्याला सन्माननीय उपस्थिती म्हणून श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखेचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, माजी नगराध्यक्ष जयंत म्हात्रे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे शाखेचे उपाध्यक्ष व स्पर्धा प्रमुख परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, पनवेल महानगरपालिकेचे उपायुक्त गणेश शेट्टे, तर प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध अभिनेते गिरीश ओक, सुप्रसिद्ध दिग्दर्शिका प्रतिमा कुलकर्णी, सुप्रसिद्ध अभिनेते सुनील तावडे, दिग्दर्शक व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अजित भुरे, सुप्रसिद्ध अभिनेता जयवंत वाडकर असे अनेक सुप्रसिद्ध नाट्य निर्माते व अभिनेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याच निमित्तानं मी सर्व आयोजकांचं, सर्व कार्यकर्त्यांचं, लहान मोठ्या थोर सगळ्या माझ्या मित्रमंडळींचे मी आभार मानतो. हस्ते परहस्ते ही एकांकिका स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी म्हणून मदत केली त्या सर्वांचे आभार मानतो. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे आभार मानतो, परीक्षकांचे आभार मानतो आणि अटल करंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा वर्ष बारावं याचा अंतिम सोहळा इकडे संपन्न झाला असं जाहीर करतो. नीनाताईंचा सन्मान करावा. गौरव रंगभूमीचा पुरस्कार हे वर्ष माजी खासदार रामशेठजी ठाकूर यांचं अमृत महोत्सवी वर्ष असल्यामुळे यावर्षी हा पुरस्कार दोन रंगकर्मींना आपण बहाल करतो आहोत.
एकांकिका स्पर्धा हे गेली बारा वर्ष महाराष्ट्र स्तरावरती होत आहे. फक्त पनवेलमध्येच होत नाही, ही महाराष्ट्रातील विविध अशा मोठमोठ्या आणि नामवंत अशा शहरामध्ये ज्याला सांस्कृतिक नाटकाचा असा वारसा आहे अशा प्रकारच्या शहरामध्ये नाशिक, सातारा किंवा पुणे या बऱ्याचशा नागपूर नागपूर म्हणजे महाराष्ट्राच्या चारी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण वगैरे अशा सगळ्या ठिकाणी होत असते. आणि त्याच्यातून असे हे होत असताना हे बारा वर्षे आहे. बारा वर्षानंतरच्या सुमारास नेमका माझा म्हणजेच रामशेठ ठाकूर यांचा एक अमृत महोत्सवी वर्ष म्हणून अख्खं वर्षभर साजरं केलं जात आहे. विविध प्रकारचे अनेक प्रकारचे कमीत कमी म्हणजे दहा वीस पंधरा दहा वीस प्रकारचे असे निमित्तानं असा अमृतसर विविध कार्यक्रम आयोजित करून हे वर्षभर चालू आहे. आणि अशा वेळेला हे अटल करंडक जो आहे हा इतकी बारा वर्षाचा आता एक तो आणि तशा दृष्टीने साधारणतः हे चालू आहे. खरं तर ह्या नाट्यसृष्टी मराठीमधली जी आहे ती मराठी माणसाच्या हृदयाचा ठाव घेत असते आणि अशा वेळेला हे पनवेलमध्ये ज्या पद्धतीने चाललंय ते आमच्या सर्व ज्येष्ठ कलाकारांना त्यांना आवडलंय, भावलंय आणि त्याच्यामुळं त्यांनी या आजच्या कार्यक्रमाला यायचं मान्य केलंय. आमचे प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर आणि त्यांचे सर्व सहकारी हे त्यासाठी अविरत मेहनत घेत असतात. वर्षभर विविध प्रकारचे आपल्या कलाकृती, मग त्या नाट्य एकांकिकाच नव्हे, नाटकच नव्हे, कीर्तन, काव्यवाचन, अगदी कालिदासाचा दिन सुद्धा असा साजरा केला जातो. तर अशा प्रकारचे विविध हे केले जातात. अशी एक टीम आहे, वर्षभर कार्यरत असते.
आणि पंच्याण्णव एकांकिका आता सादर.
आणि आणि आतापर्यंत पंच्याण्णव एकांकिका सादरल्यात. आता नामवंत असे पंचवीस एकांकिका ह्याचा आता त्यातून निवडल्यात आणि त्यातून हा आता आजचा कार्यक्रम होतोय. आता प्रसिद्ध असे अभिनेते अभिनेते आहेत, त्यांचा त्यानिमित्तानं सत्कार पण ठेवलेला आहे. त्यामुळे हा आजचा उत्सव पनवेल महापालिकेच्या दृष्टीने, नगरीच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि मला त्याचा विशेष आनंद होतोय की माझ्या अमृत महोत्सवानिमित्तानं हा साजरा केला होतोय. मी खरंच या कलाकारांचा आणि आपणा सर्वांचा मी मनापासून आभारी आहे.